मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण Police bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर ती अपडेट म्हणजे पोलीस भरतीची जी काही प्रक्रिया आहे मित्रांनो, तर ती आता ग्राउंड असो किंवा लेखी परीक्षा किंवा मित्रांनो समोरच्या ज्या काही प्रोसेस आहे तर त्या प्रचंड प्रमाणात लांबणार आहे मित्रांनो. तर त्याचं जे काही रिझन आहे ते काय एक्झॅक्टली आणि कधीपर्यंत मित्रांनो तुमचं ग्राउंड होईल, समोरची प्रोसेस पोलीस भरतीची कोणती आणि कधी होणार आहे आणि कशामुळे ती लांबणार आहे, काय संपूर्ण माहिती आता समोर आलेली आहे. तर डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला तयारी करण्यासाठी एवढा कालावधी भेटेल, तर तुम्हाला किती भेटेल, काय भेटेल, सर्व काही डिटेलमध्ये सांगतो. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Police bharti संदर्भात नवीन येणाऱ्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, Police bharti अर्ज भरायला सुरुवात होऊन भरपूर दिवस झालेले आहे आणि विद्यार्थ्यांचा जो काही रिस्पॉन्स आहे तर प्रचंड प्रमाणात मित्रांनो विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो अर्ज करताय आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर आतापर्यंत अर्ज आलेले आहे आणि अजून भरपूर भरायचे बाकी आहे. अजून मित्रांनो मी तर म्हणतो की 50% अर्ज भरायची विद्यार्थ्यांचे बाकी मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, जी काही महत्त्वाची माहिती आहे तर ती अशी आलेली मित्रांनो की आता विद्यार्थ्यांचं जे काही मित्रांनो ग्राउंड असो, त्याच्यानंतर समोरची जी काही प्रोसेस आहे तर ते आता लेट होणार आहे आणि त्याचं जे काही रिझन आहे तर ते असं समोर आलेलं आहे मित्रांनो की आता आचारसंहिता लागलेली मित्रांनो, आचारसंहिता लागलेली आणि याच्यामुळेच मित्रांनो या ठिकाणी पोलीस भरतीची जी काही संपूर्ण प्रोसेस आहे तर ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता हे कसं काय करण्यात आलेलं आहे सर्व काही तुम्हाला मी सांगतो. तर बघा, अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 31 मार्च. तर मित्रांनो 31 मार्च ही शेवटची तारीख आहे. त्याच्यानंतर मित्रांनो भरतीची जी काही आता पोलीस भरतीची मागच्या वर्षी मित्रांनो ज्यावेळेस भरती झाली तर फॉर्म भरून मित्रांनो 1-1.5 महिन्यानंतर विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालं, परंतु यावर्षी तसं नाही होणार. आता फॉर्म भरून तुम्हाला प्रचंड वेट करावा लागेल, कारण मित्रांनो एप्रिल मित्रांनो बघा मे आणि जूनमध्ये मित्रांनो एप्रिल आणि मित्रांनो मे महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये मित्रांनो लोकसभेची निवडणूक, लोकसभा इलेक्शन चालू आहे मित्रांनो, म्हणजे होणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळं मित्रांनो तुमची जी काही पोलीस भरतीची प्रोसेस आहे ती पुढे ढकलण्यात आलेली, त्याच्यामध्ये ग्राउंड असो किंवा इतर प्रोसेस, कारण इलेक्शनसाठी पूर्ण पोलिसांचा जे काही पोलीस कॉन्स्टेबल मित्रांनो कार्यरत आहे तर त्यांचा जो काही बंदोबस्त आहे तर तो मेन म्हणजे मित्रांनो या ठिकाणी इलेक्शनसाठी लागतो. आणि लक्षात घ्या, पोलिसांचं पूर्णपणे मित्रांनो तिथं काम असतं इलेक्शनच्या ठिकाणी. या ठिकाणी जागा मित्रांनो जे काही या ठिकाणी मित्रांनो इलेक्शन होतं त्या ठिकाणी वोटिंग होते, त्याच्यानंतर मित्रांनो तिथं संपूर्ण बंदोबस्तसाठी त्यांचं काम असतं मित्रांनो. मग जर त्यांचा बंदोबस्त तिथं आहे तर तुमची भरती, तुमचं ग्राउंड घेणार कोण आहे मित्रांनो? त्याच्यामुळे ही समोर बातमी आलेली मित्रांनो आणि याच्यामुळे तुमची भरती प्रचंड लेट होणार आहे मित्रांनो. म्हणजे मित्रांनो एप्रिल, मे आणि जूनमध्ये तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्या, जूनमध्ये लोकसभेचा जो काही निकाल आहे मतदान होऊन तर तो 4 तारखेला मित्रांनो लागणार आहे. 4 तारखेला निकाल लागेल मित्रांनो 4 जून 2024ला लोकसभेचा. त्याच्यानंतर तुमच्या भरतीची प्रोसेस चालू होईल मित्रांनो. म्हणजे तुम्हाला अजून मित्रांनो 3 महिने कालावधी आहे, लक्षात घ्या.
तर अजून तुम्हाला 3 महिने वेट करायचा आहे. 3 महिने तुमची भरती पुढे ढकलण्यात आलेली लोकसभा निवडणुकीमुळे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि आता याचा फायदा कोणाला आहे, तर याचा ज्यांचा अभ्यास कमी त्यांना पण आणि ज्यांचं ग्राउंड कमी त्यांना पण फायदा आहे मित्रांनो. कारण बघा, फॉर्म जरी आता भरून घेतले तरी गुड न्यूज अशी की तुम्हाला ग्राउंडच्या प्रॅक्टिससाठी पुरेपूर वेळ मिळणार आहे आणि पेपरला तर प्रचंडच मिळणार आहे मित्रांनो. मग तुमची भरती मित्रांनो जून जुलैमध्ये पण होऊ शकते किंवा मित्रांनो ऑगस्टमध्ये पण तुमचे पेपर होऊ शकतात, लक्षात घ्या. ही भरती मित्रांनो पूर्ण वर्षभर चालणार आहे, लक्षात घ्या. तुम्ही आता अर्ज भरले, त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या एप्रिल मे आणि जूनमध्ये तुमचं इलेक्शन लागलं, तर इलेक्शन झालं त्याच्यानंतर तुमचं भरतीचं ग्राउंड होईल. मग ग्राउंड झाल्यानंतर मित्रांनो तुमचं या ठिकाणी लक्षात घ्या यादी लागेल, त्याच्यानंतर कोण कोण मित्रांनो पेपरसाठी क्वालिफाय, मग तुमचा पेपर, तर संपूर्ण मित्रांनो संपूर्ण जी काही प्रोसेस आहे ती जुलै ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत चालेल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो ही संपूर्ण प्रोसेस पोलीस भरतीची इलेक्शनमुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि मी तुम्हाला बोललो की ग्राउंड कधीपर्यंत होईल आणि तुम्हाला किती वेळ भेटतोय, तर ही गोष्ट लक्षात घ्या, पुरेपूर वेळ भेटतोय मित्रांनो. तर हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आचारसंहितामुळे मित्रांनो तुमचं भरतीचं ग्राउंड व प्रोसेस पुढे ढकलण्यात येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जो काही आता वेळ मिळतोय तर याच्यामध्ये तुम्हाला तयारी करायची, प्रॅक्टिस करायची, ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे ज्यांची प्रॅक्टिस कमी झालेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी. तर मित्रांनो लक्षात घ्या. आणि ज्यांनी अजून फॉर्म भरलेले नसतील त्यांनी मित्रांनो जागेवान फॉर्म भरून टाका. ज्यावेळेस नंतर तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस सर्व डाऊन होऊन जातो आणि मग फॉर्म भरणं पण राहून जाईल मित्रांनो, त्याच्यामुळं सांगतोय. आणि यावर्षी मित्रांनो अर्ज भरण्याची मुदत वाढू शकते किंवा नाही हे कोणी सांगू शकत नाही आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून टाका मित्रांनो. प्रचंड या ठिकाणी विद्यार्थ्यांची गर्दी मित्रांनो ऑनलाईन कॅफेमध्ये. समोरचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवणार आहे की ऑनलाईन कॅफेमध्ये कशा पद्धतीची गर्दी आहे, काय आहे, सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. तर लक्षात घ्या, तुमचं ग्राउंड जुलै जून नंतर होणार आहे मित्रांनो, आचारसंहितेमुळे इलेक्शन झाल्यानंतर. आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण प्रोसेस तुमची त्याच्यानंतर होणार आहे, मग ते जुलै असो, ऑगस्ट असो, ग्राउंड असो किंवा पेपर असो. तर वेळ भेटतोय, प्रॅक्टिस करा, याशिवाय तुम्हाला काहीच पर्याय नाही आहे, प्रॅक्टिस करायची. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल मित्रांनो. आता ही बातमी कोणाला चांगली वाटली, कोणाला काय वाटलं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.